नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. या दिवशी गुढीपाडवा आहे. याच दिवशी चैत्र महिन्याचा पहिला दिवस आणि चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे. म्हणजे देवींचा अत्यंत महत्त्वाचा दिवस हे 9 दिवस, चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवस खूप महत्त्वाचे, कारण ही नवरात्र खूप लाभदायक असते. मित्रांनो, तुम्हाला यावेळेस नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी, चैत्र नवरात्रच्या पहिल्या दिवशी मातेची ओटी भरायची आहे. मग माता तुमची कुलदेवी असेल किंवा घरात लक्ष्मी माता असेल किंवा कोणत्याही देवीची तुमच्या घरात मूर्ती असेल, त्या देवीची तुम्ही ओटी भरावी. ज्या देवीला तुम्ही मानतात, ज्या देवीची कृपा तुमच्यावर आहे, त्या देवीची तुम्ही ओटी भरू शकतात. आपल्या प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीची मूर्ती असते, लक्ष्मीची ओटी भरू शकतात. अन्नपूर्णा असते, अन्नपूर्णाची ओटी तुम्ही भरू शकतात. तुम्हाला फक्त ओटी भरायची आहे. ओटी फक्त महिलांनी भरायची, फक्त विवाहित महिलांनी ओटी भरायची आहे. तर मित्रांनो, विवाहित महिलांनी ही ओटी कशी भरावी, तर यासाठी तुम्हाला काही गोष्टी लागतील. त्यातले म्हणजे आधी एक नारळ लागेल, त्यासोबत 11 रुपये दक्षिणा लागतील, एक साडी किंवा ब्लाऊज पीस आणि थोडे तांदूळ. आता आपल्या देवघरात ज्याही देवीची तुम्हाला ओटी भरायची आहे तिथे आधी साडी देवीच्या पावलांकडे ती साडी ठेवून द्यावी. त्यानंतर त्या साडीवर ते नारळ ठेवावे. नारळ सोलायचं नाही, असंच ठेवून द्यावं. त्यासोबत 11 रुपये ठेवायचे आणि त्यावर 7 वेळेस 5 वेळेस तांदूळ टाकायचे. जसं आपण इतर ओटी भरतात, महिला इतर ओटी भरतात, तशी ओटी ती भरायची आहे. अशा रीतीने ती ओटी तुम्ही भरू शकता. आता ओटी भरल्यानंतर तिथेच देवघरात राहू द्यायची. आता ओटीतली साडी असेल किंवा ब्लाऊज पीस असेल तर ज्या महिलांनी ती ओटी भरली असेल त्यांनी ते वापरू शकतात. 11 रुपये हे आपण जपून आपल्या जवळ ठेवू शकतात, बरकत म्हणून, देवीचा आशीर्वाद म्हणून. आणि जे तांदूळ किंवा गहू तुम्ही ओटीमध्ये टाकले असाल ते तुमच्या धान्यामध्ये मिक्सचर करायचे, मिक्स करायचे. आणि जो नारळ असेल तो फोडून सगळ्यांनी प्रसाद म्हणून, देवीचा आशीर्वाद, देवीचा प्रसाद म्हणून खायचा आहे. तर अशा सोप्या रीतीने तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी अवश्य भरावी, कारण चैत्र नवरात्र खूप मोठी मानली जाते. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.